सोनांची फायनल झाली का?
जिल्हा परिषदला बी ना आबा मुकेश बरोबर आहे.
सोनंद सोनंद विन झाली का?
कुणा- कुणाच्या कुणाच्या होय कुणाच्या भाजप आपलं का शेकाप?
नाही बाबा, शेकापच्या भाजप कुठं म्हणा लागली बाय.
अहो कुणाच्या विचारतोय?
हॅलो, हाय हाय, लय मतान लीड आहे, काय टेन्शन नाही. झालं
हॅलो
कोण बघते पण कुठल्याच बुथला त्यांना मत नाही दिलं.
हॅलो,
वाड्या समजा आपण वीस पंचवीस.
ते शेकापच
मंडळी, या ठिकाणी घेरडी गटाचं आपण कव्हरेज या ठिकाणी करतोय आणि घेरडी गटाचा जो निकाल आहे,
खाली पंचायत समिती तर ते सोनन अजून ती याय- यायला लागली ती, थांबा जरा दोन मिनिटं. अय जिल्हा परिषद कोण? आबा मोठे, आबा मोठे बसले.
बसले का? तर घेरडी गटामध्ये आबा मोठे विजयी झाल्याचे कार्यकर्ते सांगतायत, मात्र आपल्याला अधिकृत अजून माहिती मिळालेली नाही. मात्र आबा मोठेंचा विजय या ठिकाणी झाल्याचं चित्र आपल्याला समोर येतंय आणि मोठं यश सांगोला तालुका विकास आघाडीला या ठिकाणी म्हणावं लागेल आणि मोठं यश या ठिकाणी विकास आघाडीला या ठिकाणी आलेलं आहे. आणि सध्या बघू शकतोय आपण की जे विनिंग झालेले उमेदवार आहेत ते देखील अगदी बाहेर पडताना दिसत आहेत. आणि सांगोल पहिल्या फेरी अजून दुसरी येणार आहे का? तर पहिल्या फेरीमध्येच बत्तीसशे मतांचा लीड आबा मोठे यांनी तोडलेला आहे आणि बत्तीसशे मतांचं लीड पहिल्या फेरीमध्ये तोडलेलं असल्यामुळं त्यांचा जो विजय आहे तर या ठिकाणीच घोषित होतोय.
तर मंडळी, आबा मोठे हे बत्तीसशे मतांचं लीड घेऊन त्या आघाडीवर असल्याचं दिसतंय. त्या ठिकाणी सोमा मोठे आलेले आहेत.
यामुळं त्यामुळं निश्चितपणानं जे यश होतं ते या ठिकाणी झालेलं आहे
आबा, काय परिस्थिती आहे नेमकी? काय परिस्थिती आहे
आता निकाल अजून काय अं, जाहीर झालेला नाही, पण पहिल्या फेरीत आपल्या बत्तीसशेचं लीड मिळाले आपल्या
पहिल्या फेरीमध्ये.
पंचायतला खाली?
पहिल्या फेरीमध्ये. पंचायत किती आहे? आहे आता आकडेवारी काढायला लागले.
बरं, दोन्ही जागा तुमच्याकडे येऊ शकतात, खालची तिन्ही जागा येऊ शकतात.
हा, दो तिन्ही तिन्ही आम- घेरडी जिल्हा परिषद गट, जिल्हा परिषद आणि दोन्ही पंचायत समिती महा सांगोला महाविकास आघाडीचे विजयी झालेले आहेत
बर,
तिन्ही सीटा.
तिन्ही.
तर या ठिकाणी तर या ठिकाणी ज्या तिन्ही सीटा होत्या म्हणजे घेरडी पंचायत समिती गण आणि जिल्हा परिषद घेरडी गट जो आहे तो शेतकरी कामगार पक्षाकडे गेलेला आहे. यामुळं त्या ठिकाणी निश्चितपणानं हे विकास आघाडीला यश या ठिकाणी आलेलं आहे. आणि जी मिनी मंत्रालय समजलं जातं ते म्हणजे पंचायत समिती आणि या पंचायत समितीमध्ये देखील मोठं यश पंचायत समितीला मिनी मंत्रालय समजतो.
थांबूया आपण.
त्या मिनी मंत्रालयावरती दीपक आबा गट आणि शेतकरी कामगार पक्षाचा जो झेंडा असणार आहे तो यामुळं निश्चितपणाने फडकणार असल्याचं चित्र सध्या स्पष्ट झालेलं आहे. आणि अगदी चार हजारांचं मताधिक्य लीड तोडून अनिल मोटे यांना खरं तर पराभवाला सामोरं जावं लागलंय आणि आबा मोटे यांना खरं तर विजयी या ठिकाणी झालेले ते उमेदवार आहेत. आणि सोनंद पंचायत समिती गण असेल आणि घेरडी पंचायत समिती गण या दोन्ही गणामध्ये हे दो खरं तर उमेदवार त्या ठिकाणी विजयी झालेले आहेत. यामुळे सांगोला तालुक्याच्या या निवडणुकीमध्ये एक वेगळं चित्र आपल्याला निश्चितपणानं बघायला भेटलेलं आहे. यामुळं जे सात जिल्हा परिषद गट होते, सात जिल्हा परिषद गटामध्ये जर बघितलं तर महूद जिल्हा परिषद गटामध्ये दादा लवटे हे विजयी झाले. त्याचबरोबर दोन पंचायत समिती जे गणाचे जे उमेदवार होते तर ते देखील त्या ठिकाणी विजयी झालेले आहेत. आणि आपण बघू शकतोय की या ठिकाणी सांग लोकसंवाद मराठीच्या माध्यमातून जे कार्यकर्ते आहेत ते अगदी उत्साहामध्ये या ठिकाणी जल्लोष साजरा करताना ब- आपल्याला बघायला मिळत आहेत. आणि जे सातही जिल्हा परिषद गट होते या सातही जिल्हा परिषद गटाची मतमोजणी या ठिकाणी झालेली आहे. आणि या सात जिल्हा परिषद गटाच्या मतमोजणीमध्ये जर आपण बघितलं तर महायुतीला जे आहे तो महूद गट गेलेला आहे. विकास आघाडीचा जर विचार केला तर एखतपूर गट जे आहे तो विकास आघाडीला त्या ठिकाणी गेलेला आहे. यानंतर जवळा गटामध्ये जर बघितलं तर पंचायत समितीच्या ज्या सीटा आहेत ते विकास आघाडीच्या आलेल्या आहेत. आणि महायुतीचा जो उमेदवार आहे तो म्हणजे महायुतीचा जो उमेदवार आहे तो म्हणजे त्या ठिकाणी यश पाटलांना पराभवाला सामोरं जावं लागलंय. यानंतर कडलास गटात जर बघितलं तर महायुतीला त्या ठिकाणी मोठे यश आलेलं आहे. आणि महायुतीला यश येत असताना त्यामध्ये योगेश खटकाळे यांच्या आई म्हणजेच शोभाताई खटकाळे ह्या विनिंग झालेल्या आहेत. याचबरोबर शहाजी बापू पाटील यांच्या सूनबाई देखील त्या ठिकाणी विजयी झालेले आहेत. त्यामुळं त्या ठिकाणचं जे कडलास गटाचं समीकरण आहे ते कडलास गटाचं समीकरण अगदी वेगळ्या पद्धतीचं आहे. एक सीट जी आहे ती शेतकरी कामगार पक्षाला गेलेली आहे म्हणजे अजनाळे गणाची. आणि घेरडी गटाचं जे चित्र आहे ते वेगळ्या पद्धतीचं आहे. अशा पद्धतीचं चित्र एकंदरीत त्या गटाचं आहे. यामुळं निश्चितपणानं त्या त्यामुळं निश्चितपणानं त्या ठिकाणचा जो निकाल आहे वेगळा लागलेला आहे. त्यानंतर चोपडी गटामध्ये महायुतीच्या तिन्ही जागा अगदी मोठ्या मताधिक्यानं त्या ठिकाणी विजयी झालेल्या आहेत. आणि यानंतर जर बघितलं तर घेरडी गण, कोळागण, कोळागणामध्ये सुद्धा शेतकरी कामगार पक्षाला तिन्हीच्या तिन्ही सीटा मिळालेल्या आहेत. आणि अगदी चांगल्या पद्धतीनं जे घेरडी गट आहे त्या ठिकाणी सुद्धा यश चांगल्या पद्धतीनं शेतकरी कामगार पक्ष आणि दीपक आबा गटाला मिळालेलं त्या ठिकाणी बघायला मिळालं. आणि यामुळं कुठेतरी भारतीय जनता पार्टीचं जे कमळ खरं तर घेरडीमध्ये चर्चेत होतं ते चर्चेत असणारं जे कमळ आहे ते निश्चितपणाने चिखलामध्ये दाबलं गेलं, ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. यामुळं सांगोला तालुका मिनी मंत्रालय जे आहे पंचायत समिती, त्या पंचायत समितीवरती दीपक आबा गट आणि डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचं मिनी मंत्रालयावरती जे आहे तो झेंडा निश्चितपणानं रोवणार हे मात्र स्पष्ट यातून झालेलं आहे. कारण पंचायत समितीवरती बघितलं तर टोटली नऊ सीटा ज्या आहेत त्या ठिकाणी विनिंग झालेल्या आहेत. यामुळं ज्या घडामोडी दिवसभरामधल्या ज्या आहेत त्या आपण लोकसंवाद मराठीच्या माध्यमातून या ठिकाणी दाखवलेल्या आहेत. आणि याच्या माध्यमातून जो दिवसभराचा जो काय डेटा होता तो आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचवला. यामुळं सांगोला तालुक्याचं जे जिल्हा परिषदेचं जे काही समीकरण होतं ते आता स्पष्ट झालेलं आहे. आणि सातही गटाच्या मतमोजणी ज्या आहेत पूर्ण झालेल्या आहेत, ज्याचे निकाल होते ते सर्व निकाल त्या ठिकाणी अगदी मिळालेले आहेत. हे चित्र सध्या एकंदरीत आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. मात्र घेरडी गटात अगदी चुरशीची निवडणूक झाल्याचं चित्र होतं, मात्र घेरडी गटामध्ये अगदी मोठ्या पद्धतीचं यश आपल्याला त्या ठिकाणी मिळाले अशा पद्धतीची परिस्थिती त्या भागामध्ये. मात्र यामध्ये मिनी मंत्रालयामध्ये मात्र सुशिक्षित आणि खरं तर जे सुशिक्षित सुद्धा नसणारी लोक आहेत ती या वेळेला आले. त्यामुळे निश्चितपणानं मिनी मंत्रालयाचा विकास साधला जातो की नाही जातो हे सुद्धा आपण येणाऱ्या काळामध्ये बघणार आहोत. मात्र आजचं जे चित्र होतं ते अगदी स्पष्ट झालेलं आहे की कशा पद्धतीनं जो विजय आहे तो या ठिकाणी खेचून आणलेला आहे. आणि सात जी सात जिल्हा परिषद गट होते ते सात जिल्हा परिषद गटाच्या मतमोजणी या ठिकाणी झालेल्या आहेत. या सातही जिल्हा परिषद गटाच्या मतमोजणीमध्ये अगदी कशा पद्धतीचा जो विजय आहे तो कसा आहे या सर्व गोष्टी खरं तर या ठिकाणी चित्र स्पष्ट झालेलं आहे. तर आपण मंडळी आता या ठिकाणीच आपण थांबतोय, कारण दिवसभराच्या घडामोडीमध्ये आपण सर्व जे कव्हरेज होतं ते लाईव्ह च्या माध्यमातून सर्व प्रेक्षकापर्यंत दाखवण्याचं काम या ठिकाणी केलं होतं. तर आपण जर एकंदरीत बघितलं जे कॅन्डिडेट उमी विनयी झाले त्यांना निवडणूक आयोगाच्या वतीने देखील या ठिकाणी पत्र देऊन त्यांना त्या ठिकाणी पुढच्या जी काही गोष्टी असणार आहेत तर ती विजयीचं पत्र देऊन त्या ठिकाणी त्यांना ह्या सगळ्या गोष्टी होणार आहेत. यामुळं शेतकरी कामगार पक्ष आणि दीपक आबा गट जरी वेगवेगळ्या ठिकाणी जरी काही गोष्टींना पराभवाला सामोरं जावं लागलं असलं तरी मोठे यश या ठिकाणी या मंडळींना मिळालं अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. तर मंडळी आपण या ठिकाणीच थांबतोय. धन्यवाद.